पहिली ग पूजा बाई देवा देवा सा देवा, साथीला खंडोबा खेळी खेळी मंडोबा. खंडोबाच्या दारी बाई वर्षा वर्षा आवसनी, आवसनीचं पाणी जसं गंगेचं पाणी. गंगेच्या पाण्याला वेळीला भात, जेवीला कंठ राणा भुलाबाईचा. ठोकीला राळा हनुमंत बाळा, हनुमंत बाळाचे लांब लांब डोळे, टिकाऊचे डोके हात पाय गोरे. भाऊ भाऊ एकच नी माता पाऊल झळकती, झळकतीचं एकच पान दुरून भुलाबाई नमस्कार. आपे दूध तापे त्यावर पिवळी साय, लेके भुलाबाई पाटल्या घेऊन जाय. कशी घेऊ दादा घरी नंदा जावा, करतील माझा हेवा हेवा परोपरी नंदा घरोघरी. नंदेचा बैल डोलत येईल, सोन्याचं कारलं झेलत येईल.
नणंद भावजय दोघी जणी, घरात नव्हतं तिसरं कोणी. शिंक्यावरचं लोणी खाल्लं कोणी? मी नाही खाल्लं, वहिनीनी खाल्लं. आता माझा दादा येईल ग, दादाच्या मांडीवर बसेन ग. दादा तुझी बायको चोरटी, असू दे माझी चोरटी. घे काठी घाल पाटी, घराघराची लक्ष्मी मोठी.
अक्कन माती चिकन माती चिकन मातीचा गोळा, असा गोळा सुरेखबाई ओटा तो घालावा. असा ओटा सुरेखबाई जात ते रोवाव, असं जात सुरेखबाई गहू ते दळावे. असे गहू सुरेखबाई रवा त्याचा काढावा, असा रवा सुरेखबाई करंजा कराव्या. अशा करंजा सुरेखबाई तबकी ठेवाव्या, असं तबक सुरेखबाई शेल्याने झाकावं. असा शेला सुरेखबाई पालखी ठेवावा, अशी पालखी सुरेखबाई माहेरी धाडावी. असं माहेर सुरेखबाई खेळाया मिळत, असं स्वासर द्वाडबाई कोंडूनी मारित. एवढीशी गंगा झुळझुळ वाहे, तांब्या पितळ झेलीत जाये. तांब्या पितळ नाय ग, हिरवी टोपी हाय ग, हिरवी टोपी हरपली सरपाड लपली. सरप दादा हे कोडा जाई आंबा पिकला, जाई नाही जुई नाही चिंचे खालची राणूबाई. चिंचा वेचत जाय ग, शंभर पानं खाय ग, खाता खाता रंगली तळ्यात घागर बुडाली. तळ्या तळ्या ठाकूरा भुलाबाई जाते माहेरा, जाते तशी जाऊ द्या तांब्याभर पाण्याने नाव द्या.
बोटभर कुंकू लावू द्या, हातभर बांगड्या भरू द्या, पिवळा पितांबर नेसू द्या, तांबड्या घोड्यावर बसू द्या. तांबड्या घोड्याचे उलटे पाय, आऊल पाऊल अमरावती गाव. अमरावती गावचे ठासे ठुसे, दुरून भुलाबाईचे माहेर दिसे. अंगणी होत भेंडीचं झाड, भेंडीचं झाड, भेंडीचं झाड बाई हालत होत बाई हालत होत. भुलाबाईचे मामा येत होते बाई येत होते. भुलाबाईचे मामा व्यापारी व्यापारी, तोंडात चिकन सुपारी सुपारी, सुपारी काही फुटेना फुटेना, मामा काही उठेना उठेना, सुपारी गेली फुटून फुटून, मामा आले उठून उठून, सुपारी गेली गडगडत गडगडत, मामा आले बडबडत बडबडत. नदीच्या काठी राळा पेरला बाई राळा पेरला. एके दिवशी काऊ आला बाई काऊ आला. एकच कणीस तोडून नेलं बाई तोडून नेलं. सईच्या अंगणात टाकून दिलं बाई टाकून दिलं. सईनं उचलून घरात नेलं बाई घरात नेलं. कांडून कांडून राळा केला बाई राळा केला. राळा घेऊन बाजारात गेली बाई बाजारात गेली. दोन पैशाच्या बांगड्या आणल्या बाई बांगड्या आणल्या. पाच पैशाची घागर आणली बाई घागर आणली. घागर घेऊन पाण्याला गेली बाई पाण्याला गेली. मधल्या बोटाला विंचू चावला बाई विंचू चावला. आला ग सासरचा वैद्य डोलत, डोक्यात टोपी फाटकी तुटकी, अंगात सदरा फाटका तुटका, पायात बूट फाटके तुटके, हातात काठी जळक लाकूड, तोंडात विडा शेणाचा, कसा ग दिसतो भिकाऱ्यावानी बाई भिकाऱ्यावानी. आला ग माहेरचा वैद्य डोलत, डोक्यात टोपी जरी काठी, अंगात सदरा मखमली, नेसायला धोतर भरजरी, पायात बूट पंचरंगी, तोंडात विडा केशराचा, कसा ग दिसतो राजावानी बाई राजावानी. यादवराया राणी रुसून बैसली कैसी, सासूरवासी सुन घरात येणार कैसी. सासू गेली समजवयाला, चला चला सुनबाई आपुल्या घराला. पाटल्यांचा जोड देते तुम्हाला, पाटल्यांचा जोड नको मला, मी नाही यायची आपुल्या घराला. यादवराया राणी रुसून बैसली कैसी, सासूरवासी सुन घरात येणार कैसी. सासरे गेले समजवयाला, चला चला सुनबाई आपुल्या घराला. कानातल्यांचा जोड देतो तुम्हाला, कानातल्यांचा जोड नकोय मला.
यादवराया राणी रुसून बैसली कैसी, सासूरवासी सुन घरात येणार कैसी. भासरे गेले समजवयाला, चला चला सुनबाई आपुल्या घराला. जोडव्यांचा जोड देतो तुम्हाला, जोडव्यांचा जोड नकोय मला, मी नाही यायची आपुल्या घराला. यादवराया राणी रुसून बैसली कैसी, यादवराया राणी रुसून बैसली कैसी, सासूरवासी सुन घरात येणार कैसी. नणंद गेली समजवयाला, चला चला वहिनी साहेब आपल्या घराला. अंगठ्यांचा जोड देते तुम्हाला, अंगठ्यांचा जोड नकोय मला, मी नाही यायची आपल्या घराला. यादवराया राणी रुसून बैसली कैसी, सासूरवासी सुन घरात येणार कैसी. जाऊ गेली समजवयाला, चला चला सुनबाई आपल्या घराला. तोरड्यांचा जोड देते तुम्हाला, तोरड्यांचा जोड नकोय मला, मी नाही यायची आपल्या घराला. यादवराया राणी रुसून बैसली कैसी, सासूरवासी सुन घरात येणार कैसी. दीर गेले समजवयाला, चला चला वहिनी साहेब आपुल्या घराला. नथीचा जोड देतो तुम्हाला, नथीचा जोड नकोय मला, मी नाही यायची आपल्या घराला. यादवराया राणी रुसून बैसली कैसी, सासूरवासी सुन घरात येणार कैसी. पती गेले समजवयाला, चला चला राणी साहेब आपल्या घराला. मंगळसूत्राचा जोड देतो तुम्हाला, मंगळसूत्राचा जोड हवाय मला, मी तर यायची आपल्या घराला. यादवराया राणी हसून आली कैसी, सासूरवासी सुन घरात आली ऐसी.
ऐलमा पैलमा गणेश देवा, माझा खेळ मांडून दे करीन तुझी सेवा. माझा खेळ मांडीला वेशीच्या दारी, पारव घुमतय पारावरी. गोदावरी काटच्या उमाजी नायका, आमच्या गावच्या बुलोजी बायका. ए विनिगा ते विनिगा, आमच्या आया तुमच्या आया. तिलकाय दूधोंडे, दूधोंड्याची लागली टाळी. आयुष्य दे रे भामाळी, माळी गेला शेता भाता.
पाऊस पडला येता जाता, पडपड पावसा थेंबो थेंबी, थेंबो थेंबी आडव्या लोंबी, लोंबती अंगणा, अंगणा तुझी सात वर्षे, बोंडल्या तुझी सोळा वर्षे, एक एक गोडा विसा विसाचा, साड्या डांगर नेसायाच्या, नेसा ग नेसा बाहुल्यांनो, अडीच वर्षे पावल्यांनो.
कारल्याचं बी पेर ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याचं बी पेरलं हो सासूबाई, आता जाऊ का माहेरा माहेरा. कारल्याला कोंब येऊ दे ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याला कोंब आला हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. कारल्याचा वेल होऊ दे ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याचा वेल झाला हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. कारल्याला फूल येऊ दे ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याला फूल आलं हो सासूबाई, आता जाऊ का माहेरा माहेरा. कारल्याला कारलं येऊ दे ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याला कारलं आलं हो सासूबाई, आता जाऊ का माहेरा माहेरा. कारल्याची भाजी कर ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी झाली हो सासूबाई, आता जाऊ का माहेरा माहेरा. कारल्याची भाजी खा ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी खाल्ली हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. कारल्याचे भांडे घास ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याचे भांडे घासले हो सासूबाई, आता जाऊ का माहेरा माहेरा. मला काय पुसतं बरीच दिसतं, पूस तुझ्या सासऱ्याला सासऱ्याला. मामांजी माऊंजी जाऊ का जाऊ का. मला काय पुसतं बरीच दिसतं, पूस तुझ्या जेठाला जेठाला. भाऊजी भाऊजी जाऊ का जाऊ का. मला काय पुसतं बरीच दिसतं, पूस तुझ्या जेठाणीला जेठाणीला. जाऊ बाई जाऊ बाई जाऊ का जाऊ का. मला काय पुसतं बरीच दिसतं, पूस तुझ्या नणदेला नणदेला. नणंदबाई जाऊ का जाऊ का. मला काय पुसतं बरीच दिसतं, पूस तुझ्या पतीला पतीला. पतिदेव पतिदेव जाऊ का जाऊ का.
घे फणी घाल वेणी मग जा आपल्या माहेरा. घेतली फणी घातली वेणी मग गेली राणी माहेरा. अडकीत जाऊ का खिडकीत जाऊ, खिडकीत होता बत्ता. भुलाबाईला लेक झाला नाव ठेवा दत्ता. अडकीत जाऊ का खिडकीत जाऊ, खिडकीत होती चावी. भुलाबाईला लेक झाली नाव ठेवा रावी. अडकीत जाऊ का खिडकीत जाऊ, खिडकीत होता चेंडू. भुलाबाईला लेक झाला नाव ठेवा बंडू. अडकीत जाऊ का खिडकीत जाऊ, खिडकीत होता कान्हा. भुलाबाईला लेक झाला नाव ठेवा नाना. अडकीत जाऊ का खिडकीत जाऊ, खिडकीत होता ताशा. भुलाबाईला लेक झाली नाव ठेवा आशा. आडावरच्या पाडावर धोबी धुणं धुतो. भुलाबाईच्या साडीला लाल रंग देतो. आडावरच्या पाडावर धोबी धुणं धुतो. भुलाबाईच्या साडीला पिवळा रंग देतो. आडावरच्या पाडावर धोबी धुणं धुतो. भुलाबाईच्या साडीला निळा रंग देतो. आडावरच्या पाडावर धोबी धुणं धुतो. भुलाबाईच्या साडीला हिरवा रंग देतो. आडावरच्या पाडावर धोबी धुणं धुतो. भुलाबाईच्या साडीला केशरी रंग देतो. आडावरच्या पाडावर धोबी धुणं धुतो. भुलाबाईच्या साडीला जांभळा रंग देतो. आडावरच्या पाडावर धोबी धुणं धुतो. भुलाबाईच्या साडीला खाकी रंग देतो. आडावरच्या पाडावर धोबी धुणं धुतो. भुलाबाईच्या साडीला राखाडी रंग देतो. आडावरच्या पाडावर धोबी धुणं धुतो. भुलाबाईच्या साडीला गुलाबी रंग देतो. सासरच्या वाटे कुचकुच काटे, कोण पाहुणं आलं ग बाई आलं ग बाई. सासू पाहुणी आली ग बाई आली ग बाई. सासूनी काय आणलं ग बाई आणलं ग बाई. सासूने आणला अंगठ्यांचा जोड, अंगठ्यांचा जोड मी घेत नाही, तुमच्या बरोबर येत नाही. चारी दरवाजे लावा ग बाई लावा ग बाई. झापर कुत्र सोडा ग बाई सोडा ग बाई. सासरच्या वाटे कुचकुच काटे, कोण पाहुणं आलं ग बाई आलं ग बाई. सासरे पाहुणे आले ग बाई आले ग बाई. सासऱ्यांनी काय आणले ग बाई आणले ग बाई. सासऱ्यांनी आणला गळ्यातल्यांचा जोड, गळ्यातल्यांचा जोड मी घेत नाही, तुमच्या बरोबर येत नाही. चारी दरवाजे लावा ग बाई लावा ग बाई. झापर कुत्र सोडा ग बाई सोडा ग बाई. सासरच्या वाटे कुचकुच काटे, कोण पाहुणं आलं ग बाई आलं ग बाई. दीर पाहुणा आला ग बाई आला ग बाई. धीराने काय आणले ग बाई आणले ग बाई. धीराने आणला तोरड्यांचा जोड, तोरड्यांचा जोड मी घेत नाही, तुमच्या बरोबर येत नाही. चारी दरवाजे लावा ग बाई लावा ग बाई.
झापर कुत्र सोडा ग बाई, सोडा ग बाई. सासरच्या वाटे कुचकुच काटे, कोण पाहुणं आलं ग बाई, आलं ग बाई. नणंद पाहुणी आली ग बाई, आली ग बाई. नणंदेने काय आणलं ग बाई, आणलं ग बाई. नणंदेने आणला कानातल्यांचा जोड, कानातल्यांचा जोड मी घेत नाही, तुमच्या बरोबर येत नाही. चारी दरवाजे लावा ग बाई, लावा ग बाई. झापर कुत्र सोडा ग बाई, सोडा ग बाई. सासरच्या वाटे कुचकुच काटे, कोण पाहुणं आलं ग बाई, आलं ग बाई. जाऊ पाहुणी आली ग बाई, आली ग बाई. जाऊनी काय आणलं ग बाई, आणलं ग बाई. जाऊने आणला बांगड्यांचा जोड, बांगड्यांचा जोड मी घेत नाही, तुमच्या बरोबर येत नाही. चारी दरवाजे लावा ग बाई, लावा ग बाई. झापर कुत्र सोडा ग बाई, सोडा ग बाई. सासरच्या वाटे कुचकुच काटे, कोण पाहुणं आलं ग बाई, आलं ग बाई. पतिराज पाहुणे आले ग बाई, आले ग बाई. पतीने काय आणलं ग बाई, आणलं ग बाई. पतीने आणला मंगळसूत्राचा जोड, मंगळसूत्राचा जोड मी घेते, तुमच्या बरोबर येते. चारी दरवाजे उघडा ग बाई, उघडा ग बाई. झापर कुत्र बांधा ग बाई, बांधा ग बाई. या खांब्याशी त्या खांब्याशी डोंगर डोलाविते, जोडवे लेते जोडवे लेते, बोटांना शोभा देते. या खांब्याशी त्या खांब्याशी डोंगर डोलाविते, तोरड्याले ते तोरड्याले ते, पायांना शोभा देते. या खांब्याशी त्या खांब्याशी डोंगर डोलाविते, कंबरपट्टा लेते कंबरपट्टा लेते, कमरेला शोभा देते. या खांब्याशी त्या खांब्याशी डोंगर डोलाविते, पाटल्या लेते पाटल्या लेते, हातांना शोभा देते. या खांब्याशी त्या खांब्याशी डोंगर डोलाविते, अंगठ्या लेते अंगठ्या लेते, बोटांना शोभा देते. या खांब्याशी त्या खांब्याशी डोंगर डोलाविते, मंगळसूत्र लेते मंगळसूत्र लेते, गळ्याला शोभा देते. या खांब्याशी त्या खांब्याशी डोंगर डोलाविते, कानातले लेते कानातले लेते, कानांना शोभा देते.
अरडी ग बाई परडी, परडी एवढं काय ग, परडी एवढं फूल ग, दारी मूल कोण ग, दारी मूल सासरा. सासऱ्याने काय आणलंय ग, सासऱ्याने आणल्या पाटल्या, पाटल्या मी घेत नाही, सांगा मी येत नाही. चारी दरवाजे लावा ग बाई, लावा ग बाई. झिपर कुत्र सोडा ग बाई, सोडा ग बाई.
अरडी ग बाई परडी, परडी एवढं काय ग, परडी एवढं फूल ग, दारी मूल कोण ग, दारी मूल सासू. सासूने काय आणलंय ग, सासूने आणल्या बांगड्या, बांगड्या मी घेत नाही, सांगा मी येत नाही. चारी दरवाजे लावा ग बाई, लावा ग बाई. झिपर कुत्र सोडा ग बाई, सोडा ग बाई. परडी ग बाई परडी, परडी एवढं काय ग, परडी एवढं फूल ग, दारी मूल कोण ग, दारी मूल धीर. धीराने काय आणलंय ग, धीराने आणले तोडे. तोडे मी घेत नाही, सांगा मी येत नाही. चारी दरवाजे लावा ग बाई, लावा ग बाई. झिपर कुत्र सोडा ग बाई, सोडा ग बाई. परडी ग बाई परडी, परडी एवढं काय ग, परडी एवढं फूल ग, दारी मूल कोण ग, दारी मूल जाऊ. जावेने काय आणलंय ग, जावेने आणला हार. हार मी घेत नाही, सांगा मी येत नाही. चारी दरवाजे लावा ग बाई, लावा ग बाई. झिपर कुत्र सोडा ग बाई, सोडा ग बाई. परडी ग बाई परडी, परडी एवढं काय ग, परडी एवढं फूल ग, दारी मूल कोण ग, दारी मूल नवरा. नवऱ्याने काय आणलंय ग, नवऱ्याने आणले मंगळसूत्र. मंगळसूत्र मी घेते, सांगा मी येते. चारी दरवाजे उघडा ग बाई, उघडा ग बाई. झिपर कुत्र बांधा ग बाई, बांधा ग बाई. श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या नशिबी आलं. वेड्याच्या बायकोने केले होते लाडू, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले. चेंडू चेंडू म्हणून त्याने खेळायला घेतले. वेड्याच्या बायकोने केला होता चिवडा, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले. केर कचरा म्हणून त्याने बाहेर फेकला. वेड्याच्या बायकोने केल्या होत्या करंज्या, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले. होड्या होड्या म्हणून त्याने पाण्यात सोडल्या. वेड्याच्या बायकोने केल्या होत्या चकल्या.
तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले. बांगड्या बांगड्या म्हणून त्याने हातात घातल्या. वेड्याच्या बायकोने केले होते श्रीखंड. तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले. क्रीम क्रीम म्हणून त्याने तोंडाला फासले. वेड्याच्या बायकोने केल्या होत्या शेवया. तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले. गांडूळ गांडूळ म्हणून त्याने फेकून दिल्या. वेड्याची बायको झोपली होती. तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले. मेली मेली म्हणून त्याने जाळून टाकली. एक लिंबू झेलू बाई, दोन लिंबू झेलू, दोन लिंबू झेलू बाई, तीन लिंब झेलू, तीन लिंबू झेलू बाई, चार लिंब झेलू, चार लिंबू झेलू बाई, पाच लिंबू झेलू. पाचा लिंबाचा पाणोठा, माळ घाली हनुमंताला. हनुमंताची निळी घोडी, येता जाता कमळ तोडी. कमळाच्या पाठीमागे लपली राणी. अग ग राणी इथे कुठे पाणी? पाणी नव्हे यमुना जमुना. यमुना जमुनाची बारीक वाळू, तेथे खेळे चिल्लारी बाळू. चिल्लारी बाळाला भूक लागली, सोन्याच्या शिंपीने दूध पाजले. पाट्यावरच्या गादीवर निजविले. निजरे निजरे चिल्लारी बाळा, मी तर जाते सोनारवाडा. सोनार दादा सोनार दादा, गौरीचे मोती झाले की नाही? गौरीच्या घरी तांब्याच्या चुली, भोजन घातले आवळी खाली. उष्ट्या पत्रावळी चिंचे खाली, पान सुपारी उद्या दुपारी. आड बाई आडोणी, आडाचं पाणी काढोनी, आडात पडली मासोळी, आमचा भोंडला सकाळी. आड बाई आडोणी, आडाचं पाणी काढोनी, आडात पडली सुपारी, आमचा भोंडला दुपारी. आडबाई अडोणी, आडाचं पाणी काढोनी, आडात पडली कात्री, आमचा भोंडला रात्री. आडबाई अडोणी, आडाचं पाणी काढोनी, आडात पडला शिंपला, आमचा भोंडला संपला.
एक लिंब झेलू बाई, दोन लिंब झेलू, दोन लिंब झेलू बाई, तीन लिंब झेलू, तीन लिंब झेलू बाई, चार लिंब झेलू, चार लिंब झेलू बाई, पाच लिंब झेलू. पाचाचा पाळणा नाव ठेवा हनुमंता, हनुमंताची लाडी गोडी, येता जाता कंबर मोडी. अगं अगं सीते कुठे चालली, चिल्या पिल्याला भूक लागली, सोन्याच्या वाटीने दूध पाजलं. निजरे निजरे तानन बाळा, मी तर जाते सोनन बाळा. सोनन बाळाचे हिरवे डोळे, लेकराचे हस्ती डोळे. एक गेला खारीक, एक गेला खोबरा, खारीक खोबऱ्याचं काही नाही आलं, जिरा मिराचं आलं. एक होती राणी भरत होती पाणी, तिची सुटली वेणी, धावा धावा कोणी, धावते तिचे धनी. आणा आणा परिस उघडा उघडा काथ, आज आमच्या भुलाबाईचा शेवटचा दिवस. शेवटच्या दिवशी बाळाला टोपी, मोत्यांना गुंफी, जो जो रे बाळा. भाद्रपदेचा महिना आला, आम्हा मुलींना आनंद झाला. पार्वती बोले शंकराला, चला हो माझ्या माहेराला. पाटावर बसून वंदन करते. बाणाबाई बाणा सुरेख बाणा, गाणे संपले खिरापत आणा. आणा आणा लवकर खाऊ द्या पटकन.